त्या ठिकाणी बालकन गेला, बालकन संपला. हैग्रीवाला, हैग्रीवाई त्या ठिकाणी संपला. रक्तबीज नावाचा राक्षस आला. रक्तबीज नावाच्या राक्षसाची ख्याती अशी होती, त्याच्या अंगातनं जर रक्ताचा एक थेंब त्या ठिकाणी पडला ना, त्या एका थेंबातनं 100 राक्षस तयार व्हायचे. बाबा किती? आणि त्या रक्तबीजासोबत देवीने युद्ध केलं, त्यालाही संपवलं. सर्वात शेवटी शुंभ निशुंभ नावाचा राक्षस आला, त्यालाही देवीनं संपवलं. युद्ध 9 दिवस झालं आणि 9 दिवस युद्ध करत असताना देवीनं 9 राक्षसांचा वध केला. किती? तुम्ही मोजले का कोणी? कोणते कोणते? पहिल्या आणि दुसऱ्या दिवस मधु कैटभ 2 राक्षस मारले. तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी चंड आणि मुंड 4 झाले. नंतर बालकन आला, नंतर हैग्रीव आला, तेही मारले. किती झाले? 6 झाले. रक्तबीज आला, 7 झाले, त्यालाही मारलं. शुंभ आणि शुंभ आले, त्यांनाही दोघांना मारलं. किती झाले? मास्तर गणिताचा तुमचा कच्चा होता का माझा होता? तब्बल 9 दिवस युद्ध केलं. महिषासुरानं दैत्याचे एक बीजही शिल्लक राहिलं नाही. चौचाळा महिषासूर निघाला. देवीच्या समोर आला. रणमैदानामध्ये उतरण्याच्या अगोदर देवीला विनंती केली, ऐक भगवती, तू एक स्त्री आहे, स्त्री नाजूक असते आणि तू युद्धाची भाषा करते आहे ना, तुला सांगतो, तुझ्यासारख्या नाजूक स्त्रीच्या तोंडात पहिलवानाची भाषा शोभत नाही. आतापर्यंत जेवढे तू मारले ना, हे सगळे माझे सेवक होते, पण आत्ता आत्ता या ठिकाणी या सगळ्यांचा स्वामी मी स्वतः आलोय. युद्धाचा विषय सोडून दे आणि माझ्यासोबत पाणी ग्रहण करण्यासाठी तयार हो. पुन्हा चौचाळलं, सांगितलेलं कळलं नाही का? का माझ्यासोबत पाणी ग्रहण करायचं असेल रणमैदानामध्ये उतरावंच लागेल, माझ्यासोबत बाहुयुद्ध करावंच लागेल, आणि ज्या वेळेला माझ्यासोबत बाहुयुद्ध करून जिंकणार त्याच वेळेला मी जिंकणाऱ्याच्या सोबत पाणी ग्रहण करणार. सगळे देव देवता, सगळी पृथ्वी तलावरचा अख्खा मृत्यू लोक त्या ठिकाणी युद्ध पाहण्यासाठी आलेला आहे. पुष्पांचा त्या ठिकाणी वर्षाव होतोय, सुनई चौघडे त्या ठिकाणी वाजायला लागले, पृथ्वी माता लट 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 कापायला लागलेली आहे, समुद्राच्या लाटा त्या ठिकाणी उसळायला लागलेल्या आहे, ढोल ताशांचा आवाज त्या ठिकाणी गर्जना करतोय आणि सगळा मृत्यू लोक त्या ठिकाणी हाहाकार करतोय. युद्ध मैदानामध्ये, रण मैदानामध्ये एका बाजूने महिषासूर आहे, एका बाजूने भगवती आहे. दोघांचं घनघोर असं युद्ध झालं. बसलेल्या समाजामध्ये, पाहणाऱ्या समाजामध्ये फक्त एकच चर्चा सुरू होती, आता कोण कोणाला जिंकवणार, कोण कोणाला हरवणार, कोण कोणाला मारणार. जगदंबा भगवती महिषासुराला मारणार का महिषासूर भगवतीला मारणार? कोण कुणाला मारणार? भगवती महिषासुराचा वध करणार का महिषासूर त्या ठिकाणी भगवतीचा वध करणार? सगळ्यांच्या नजरा त्या ठिकाणी लागलेल्या होता. प्रसंग असा घडला, घनघोर असं युद्ध सुरू झालं. महिषासुरानं गदा उगारली. जशी महिषासुरानं गदा उगारली तशी गदेचा पहिला प्रहार भगवतीच्या छातीवर केला आणि छातीवर झालेला वार सहन झाला नाही, चौचाळली. ज्या प्रसंगाला चौचाळली त्या प्रसंगाला तलवार उगारली आणि जशी तलवार उगारली तलवारीच्या पहिल्याच ठोक्यात महिषासुराचं मस्तक धडा वेगळं केलं. ज्या प्रसंगाला मस्तक धडा वेगळं केलं ना, सगळीकडे टाळ्यांचा कडकडाट झाला आणि सगळ्यांनी त्या ठिकाणी गर्जना केली, महिषासूर गेला, महिषासूर गेला. जगदंबेनं महिषासुराचा वध केला आणि सगळ्यांनी जगदंबेच्या नावानं जय जयकार केला. बोल जगदंबा माता की विठोबा रखुमाई.